Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. पहिली गोष्ट, तुमचा दिवस आनंदी आणि आनंदी जावो. तुम्ही इकडे बघू शकता शाळेची तयारी चालू आहे. हे बघा,
नीट व्यवस्थित कर.
शाळेची तयारी चालू आहे इकडे. हे बघा,
सोड.
सोड काय सोड, नीट बोला ना. सोड काय,
अरे पॅन्ट खाली, पॅन्टवर बसलीस तू.
मग नीट बोलू शकता ना की आम्रपाली उठ पॅन्ट वरून.
नीट म्हणजे
मम्मी हे बघ काय झालं.
नीट बोलू शकता ना?
तुला काय वाईट बोललो का?
अरे नीट तर बोलू शकता ना. पॅन्टवर बसले तर एखादा माणूस बोलतोय की
अरे म्हटलं उठ सोड, पॅन्टवर बसले.
सो असे नाही बोलले, बोले सड, असे बोलले सड, असे बोलले, असे तोंड करून बोलले तुम्ही मला सड.
हा बोललो, हा बोललो, हा बोललो, मग काय करून घेशील तू?
सकाळ सकाळीचा दिवस वाट लावा लागले यार. सकाळ मी पॅन्टीवरती बसलेली.
सम्राट देऊ हिला,
अरे नॉर्मल बोलायचं होतं ना की बाबा आम्रपाली जरा पॅन्टीवरनं उठ.
ये सम्राट देऊ हिला एक, देऊ का, देऊ का, देऊ ना हिला.
नॉर्मल बोलायचं होतं ना की
बघितलं का तो म्हणतो हा दे
सकाळ सकाळ डोक्याची काशी करायला लागलेत.
बस.
मी जस्ट पॅन्टीवरती बसलेली होती आणि पॅन्ट खाली होती माझं. मग मला नॉर्मल विचारायचं होतं की बाबा आम्रपाली पॅन्टीवरनं उठ.
अरे पण मग
सड सड काय त्या माणसाला कधीच नीट बोलतायत ना, कधीच नीट नाही बोलतायत.
सम्राट देऊ हिला, देऊ, देऊ का, देऊ ना,
येतं का बोलता येतं नीट?
देऊ का हिला, देऊ एक,
काय एक देऊ का, काय एक देऊ का?
देऊ.
एक काय तुम्ही थोडंसं तरी टच करून बघा मला, थोडं पण टच करून.
इकडं इकडं बघा सम्राट, देऊ हिला का, देऊ काय, देऊ काय, देऊ काय, देऊ सांग, देऊ ना.
याचं तोंड बघा इकडं कसं कसं
हम्म.
काय देऊ. ह्याला लवकर उठायला नको, बादशाह उठलाय सकाळी अकरा वाजता, शाळा आजची लवकर येतं, टाइमपास करत उठतोय. नखरे पाहिजेत नुसते, शाळेत जायला नको त्याला. कसं बापावाने काय माहिती.
तिला सांग काय बोलशील, बोल. आंब्याच्या झाडाला आंबा येतो, चिकू नाही.
<laughs>
बोल.
अरे चांगला दिवस मी बोलली मस्त सकाळी सकाळी फ्रेश होऊन मस्त Vlog सुरुवात करावं बोलले तर लगेच काय
का पोराची तयारी करताय म्हणून. हा
पोराची तयारी करताय तर काय तुम्ही हे नाही का मोठा तीर नाही मारणं झालेत पोराची तयारी करताय तर काय मग नीट बोलू शकताय तुम्ही की आम्रपाली पॅन्टीवर न उठ.
हा मग तुला समजलं पाहिजे ना का पोराला पण आता उशीर झालाय. अरे मी नीटच बोललोय तुला.
दात खाऊ नका, दात खाऊ नका, दात आहे का बघा पहिले.
चल मी तुला काय हे नाही केलंय
चल काय चल, मग हे शर्ट गिफ्ट दिले मग आता किती वेळा घालायचं? बस की रोज तेच रेमटायला लागलेत.
तुला. अरे
असं ते गिफ्ट भेटलंय तसंच तो तो शर्ट तसंच रेमटायला लागले तसंच.
तुला माहिती आहे का काय
काय काय मला माहिती आहे का?
काय दिलंय तर तुला काय त्रास आहे का?
काय माहिती आहे का? अरे पण मी काय बोलते, I D दिलेली आहे त्याला, तर टाय घालायची आवश्यकता नाहीये.
हो आहे,
जास्त कळायला लागलंय तुम्हाला,
तुझ्यापेक्षा तर जास्तच कळतंय.
आणि
जरा जास्त बोलताय असं वाटत नाही का? घरात राहायचंय ना?
सम्राट, हिला चेंज करू का?
घरात राहायचंय का नाही यांना सांगा जरा.
चेंज चेंज करू का इसको?
घरात राहायचंय का नाही? अरे घरात राहायचंय का नाही?
हिला चेंज करू का?
तू दुसऱ्या मम्मीचं नावच काढू नको तू.
हा.
ये चेन ये चेन ये चेन कर
काय चेंज करतो?
हा.
ये चेन करायची.
हे तो म्हणतो हे पण फोटो चेंज कर, आपण चेंज कर.
आणि जर आज टिफिन तू खाल्ला नाही स्कूलमध्ये तर तू आणि मी आहे, कधी टिफिन तुझा येत नाही खाली, तसाच भरून आणतोस. यांनी टिफिन खाल्ला नाही ना, याला हाकलून द्या डायरेक्ट. काय ऐकलं का?
हा,
आणि उद्यापासून उठ लवकर जरा.
उद्या बोल Sunday.
Sunday mummy, Sunday mummy, मम्मी लोक सुटलं संडे.
Sunday बोल.
संडे
हा लोक सुटलं मी.
आज सॅटरडे, आज सुट्टी लवकर होणार बोल.
हा हा मम्मी
मी काय बोलते, मग आज आपण फिरायला जाऊया का?
ठीक आहे.
याला याला स्कूलला सोडू,
नको
याला स्कूलला सोडू आणि मग आपण
नको.
मी त्याला घरी सोडून किंवा शाळेत सोडून तुला वाटतं तुझ्यासोबत मी फिरायला येणार? हा, तुला वाटतं का?
नाही बोलू शकत मी, Family देखते ना, नहीं बोल सकती मैं, Family देखते है, Family. मजबूर हूँ मजबूर.
हम्म.
आणि जर नेक्स्ट टाइम माझ्यासोबत फिरायला आले ना, मला जर बोलले आम्रपाली माझ्यासोबत फिरायला चल, मग तुम्ही आणि मी
हा, मग आपण दोघंच आहे ना.
हा
मग अरे म्हणजे तुम्ही आणि मी म्हणजे मग रागात बोलते, रागात एवढं लक्षात ठेवा.
हा, म्हणजे दोघंच जण ना. हम्म. आपण दोघंच जायचंय ना.
नीट तयारी करा द्यायची,
सम्राट,
नीट तयारी करा.
तुला कोण आवडतं रे?
हे सामान जिथलं तिथलं तिथं परत ठेवून द्यायचं काढलेलं, समजलं का?
सम्राट, तुला कोण आवडतं जास्त? मम्मी?
जास्त पप्पा.
आणि तुम्ही डोक्याला तेल लावताय, लोक मला बोलतील अरे ही तर काय कामच नाही करत. अरे तसं काय नाहीये, मी असं ब्लॉग काढते ना, त्याच्यामुळे माझे मिस्टर त्याची तयारी करताय.
सम्राट, तुला कोण जास्त आवडतं?
बाकी परत कमेंट मध्ये करू नका तू काय कामच नाही करत.
पप्पा
अच्छा, ऐक पहिला, तुला मम्मी आवडते की पप्पा आवडते?
काय काय पप्पा आवडती?
मम्मी आवडते.
पप्पा आवड तुला? पप्पा का तुला पप्पा आवडती का?
बोल.
तुला पप्पा आवडती का?
मम्मी मम्मी पप्पा आवडतो.
पप्पा आवडती बोल.
जास्त पप्पा आवडतात
पप्पा आवडती ना? पप्पा आवडती की मम्मी आवडती?
पप्पा आव बोल, पप्पा आवडतात.
दोघं.
दोघं.
एकच सांग, एकच सांग, पप्पा की मम्मी?
पप्पा.
निघ घराच्या बाहेर, निघ घराच्या बाहेर, निघ निघ घराच्या बाहेर, निघ.
अरे चाल.
निघ माझ्या घराच्या,
मला पुसला पुसला घालून दे.
घराच्या बाहेर निघ. तू पप्पा आवडती ना?
पुसला घालून दे.
तू पप्पा आवडती ना? घराच्या बाहेर निघ, माझ्या घरात राहू नको तू.
मला पुसला मम्मीला घालून दे. पुसला मम्मी घालू दे.
हा
चल हे पावडर लावतात सम्राट.
चले पावडर लाव दादू. बघा ते पावडर लावणं, बघा हे पावडर लावणं,
एक्स.
बघा हे पावडर कोणी लावलेलं असं?
थांब रे दादू इकडं. सम्राट बोल फक्त.
हा कोणी लावलेलं?
हं. कोणी लावलं? मी लावलं मी.
बघा आकाशावर उभा राहिलाय बघा, हाईट पुरत पुरत नाही म्हणून. कशी पप्पावर हाईट गेली रे तुझीवाली बरोबर? हा सम्राट, पप्पावर हाईट कशी गेली?
बाबा
करायचं.
स्को आहे ना सम्राट.
आणि हे हे काढा आता, बस झालं. जसं आणलंय तसं घातलंय टी शर्ट. माहिती आहे प्लंबर, माहिती आहे इलेक्ट्रिशियन प्लंबरचे काम करतात, ते काढा जरासं.
किती कंपनी.
हे का बरं ना, माकडावर तोंड नको करू बापाने हे करू, तो बापाने दिसतो तुझं.
सम्राट
हे बघा हाय की नाही भाऊ भाऊ?
झालं.
हे बघा, हे बघा आमच्या सम्राटच्या आता कटिंग केली त्या दिवशीला बघा तुम्हाला दाखवलं. सम्राटला दिसत नव्हतं पुढचं काहीतरी शाळेमध्ये, तो टीचरला रोज नाव सांगायचं की टीचर मला पुढचं दिसत नाही. सेम त्याच्या पप्पासारखी केस आहेत त्याची, तर आता कटिंग केली म्हणून सरळ झाले केस, सेम सेम दिसतो.
चल सम्राट आवर. पाण्याची बॉटल.
अच्छा
हो मला जेवण बनवायचं कंटाळा आला.
हा मग तरी तूच बनवायचं जा
अरे बनवायचं कंटाळा आलाय, बाहेरून मागून घ्या.
बाहेर ना. आपण बाहेर बसू ना जेवायला.
पुढं गॅलरीमध्ये
हा जेवण बनवून बाहेर.
अच्छा, मला कसं नाही.
ए जा सम्राट जा पटकन उठ.
तुला हीच किल्ला सोडणार आहे असा, आणि मग हॉटेलमध्ये खायला जाणार आहे आम्ही.
चल.
नाही
स्कूलला यायला सोडणार आता आम्ही, आणि हॉटेलमध्ये जाणार आम्ही आता.
नाही नाही जाईल.
स्कूलला जावाचा तू नाही जाईल.
नाही जाईल.
सम्राटला स्कूलला सोडून आम्ही बाहेर जेवायला जाऊ.
नाही.
आज जरा मूड झालाय बाहेर जेवायचा, आहे ना सम्राट? तू स्कूलमध्ये जा, संध्याकाळी आल्यावरती तुला आम्ही पार्सल घेऊन येऊ, ओके?
कोणत्या भाषेत?
जेवण. सम्राट बघा उभा आहे त्याच्यावरती, तर माझ्या डोक्याला डोकं लागतं त्याचं. तुम्ही मला कमेंट पण करता ना, एवढा मोठा मुलगा तुमचा. हे बघा. तसं पण तो खाली उभा राहिल्यावरती माझ्या खांद्याच्या इथेच लागतो. दादू खाली उभा राहा, इथे खाली उभं राहा. हे बघा, खाली उभं राहिल्यावर माझ्या खांद्यालाच लागतो. चला आता जेवण बनवायचंय, जेवण बनवून मस्तपैकी
नाही, कॉम्प्युटर घ्यायचं हे सगळं घ्यायचं.
काम आवरायचंय पटापट. सम्राटची स्कूलची तयारी पण झाली.
व्यवसाय सांगितला फक्त व्यवसाय.
नाही.
सकाळ सकाळी असं डोक्यात जातं मला ना, उठलं उठलं असं कोणी काय बोललं ना लय राग येतो मला असं उठलं उठलं बोलल्यानंतर.
नाही नाही. हा पप्पा गणित घे.
कधीच कधीच नाही नीट बोलत आम्हाला,
हे पुस्तक आहे घरीच ठेवायचं.
नको हे घरी नको.
कधीच नाही नीट बोलत.
ए
वरडू नका,
अरे
वरडू नका, वरडू.
चल बाजू बाजू.
कोणतं गाणं गात होते तुम्ही?
कामाचा फोन पण. हॅलो, हा बोल.
फोन आला त्यांना. तर चला आता आपण काम करूया. अजून ब्लाऊज पण शिवायचे आहेत, ब्लाऊज राहिलेत शिवायचे.
फोन आलेला?
नवीन ब्लाऊज आणलेले आहे मी वेल्वेटचं एक, तुम्हाला शिवल्यानंतर दाखवेल.
फोन आलता कधी? आत्ता
शिवण्याच्या आधी बघेल, वेळ भेटला तर तुम्हाला दाखवेल ते.
का काय बोलवलंय का?
तर चला आता सम्राट चाललाय स्कूलमध्ये. सम्राट त्यांना स्कूलमध्ये चाललाय ना, बाय बाय कर.
नाही, तू तू चाललं
ठीक आहे, पण त्याच्या आधी लेटर पण
आ
तू चालला ना जेवण खायला.
लागेल.
जेवण काय
तो तिथं तिथं बाहेर खेळा खायला.
खालाला बाहेर खालाला चालला का स्कूलला चाललाय?
हा ठीक आहे, चालेल.
नाही, तू तू तुम्ही
मी चला आज पण लवकर उठणं झालेलं आहे,
ह.
अरे आपण
आवरायचंय म्हणून पटकन उठले, पटापट सगळं आवरून घेते, जेवण बनवते. जेवण बनवलेलं नाही तोपर्यंत एक राऊंड खाली खाली जाऊन येते, आमच्या माऊला जरा भेटून येते. सकाळी सकाळी माऊला भेटले की जरा बरं वाटतं, फ्रेश मूड होतो माऊला भेटल्यानंतर.
हा.
तर चला आपण आता माऊला भेटून येऊया, बघूयात काय चाललंय काय नाही.
ए माऊ.
दाढी लावल्यावर कशी करते? दाढी लावल्यावर तिला राय रडायला येते. तुम्ही तिकडे जा बरं, तुमच्याकडे बघते बघा परत.
चल इकडे चल चल ओ ओ चल.
फोनवर बोलत बघते बघ कशी.
माऊ माऊ ए माऊ, नाचती तू? नाचायचं? इकडं बघ माझ्याकडं. नाचायचं का?
डंग डंग तकडे.
धंदडा धदडंग धंदडा धंदड झिंग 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 दंदडा ददडंग झिंग.
आता जस्ट जेवण झालंय आणि बसलोय आम्ही. मच्छी खायचं खूप मन करत होतं, तर त्या ते मच्छी घेऊन आलेले खायला, सुरमई. काय माहिती मला घरी असं फ्राय करताच येत नाही मच्छी जशी पाहिजे तशी. तर मग खाल्ली एक त्या दिवशी खाल्लेली, तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवले आणि आज खाल्ली. आज खूप मन भरून खाल्ली, कारण की खूप दिवसानंतर खाल्ली. पण ती मच्छी मी खाल्ली नव्हती ॲक्च्युली, ती थोडीशी जळाली होती म्हणून मी ती खाल्ली नव्हती. तर मग बसलोय आता आराम. बघा सम्राटला आणायचंय. आणि हा दुसरी गोष्ट म्हणजे टॉम्बॉय आलाय आमचा आज. मला सांगते इकडे तन्मय, इथे इथे तुम्हाला सांगते आज खुशखबरी आहे. आज आमच्या तन्मयचा वाढदिवस आहे, है ना तन्मय? तर मग तुला wish you many many return of of the day.
Thank you.
मग बड्डेची पार्टी कधी देशील?
झाले आता
है ना
झाले झाले.
विटा टाळू याडा काय विटा टाळू बटाटा विटाड काय टाळू विटाडा.
पैसे कुठे बाई?
पैसे बोलतो तन्मय, बोलतो पैसे नाही आहेत. अरे पैसे ना काय, पैसे पैसे पैसे, पार्टी बाय पार्टी. हा पार्टी काय?
बघू ना आता.
तन्मयचा बड्डे आहे तर त्याला बोले पार्टीचं काय आहे का नाही, तो बोलतो पैसे नाही आहे ना. तर बड्डे सेलिब्रेशन करू संध्याकाळी, तुम्हाला दाखवूच आम्ही. तन्मय बघितलं किती फ्रेश होऊन आलाय. पावडर टिकली आहे, टिकली सॉरी पावडर कटिंग कटिंग केलेली आहे. दाढी बघा, दाढी बघा, तन्मयची दाढी बघा, हे बघा, हिरड्या नका बघू, दाढी बघा. तर बसलोय आरामात. तो आता जस्ट आलाय, संध्याकाळीच येतो तो घरी. आला भेटायला. मी त्याला विश करायला गेलेली घरी, पण तो आंघोळीला गेलेला. विश करेपर्यंत मग तो काय लवकर बाहेर जात येत नाही लवकर आंघोळीला गेल्यानंतर. काय घासत असतो काय माहिती एवढा. हिरड्या घासायला वेळ लागतात त्याला जरा. अरे हसतो काय. आणि आता दुसरा एक हलगजरीपणा बघा, आम्ही जेवलोय तर आम्ही जेवल्यानंतर अजिबात उठत नाही आणि हलतही नाही, पण मोबाईल आम्हाला नक्कीच हाताशी लागतो. अजिबात हलत नाही तुम्ही जेवल्यानंतर?
अरे पोटभर जेवलोय का समजत नाही तुला?
मग जेवल्यावर हालायचं नसतं असं ना.
हा मग
आ
नाही हलायचं.
जेवल्यानंतर माणूस ते टेहलने केले बोलतात ना, काय बोलतात त्याला, काय बोलतात त्याला, जेवल्यावर चालायला जातात त्याला काय बोलतात?
जेवण हाजीर होतो.
अरे जेवण आजीर होत नाही ते, चा
व्यायाम व्यायाम.
चालायला व्यायाम असतं कधी? जेवण झाल्यानंतर लोक जे चालायला जातात ना संध्याकाळचं रात्रीचं, तर लोक चालायला जातात. माझा नवरा बघा असा बसला ना की हलतच नाही एका जागेवर ना. मग झाडू वगैरे फक्त असं सरकतात, फक्त असं सरकतात. मग मला येतो राग. मग मी काय करते, तिथला कचरा तिथंच ठेवते, बाकीचा झाडू मारून घेते. आता उठणारच नाहीत सम्राट जायचा तर इथून हलणारच नाहीत, हाय ना हो? हा हालायचं नाही आत नाही, अजिबात हलू नका, लुंडकून घ्या तिथं जाता.
हा अजिबात नाही. सम्राटला आणायला कोण जाणार?
सम्राटला कशाला आणायला जातात, येईल तो त्याचं त्याचं.
हम्म.
आ हे कपडे आहेत आमचे.
किती वाजता शाळा सुटणार आहे बघ ना.
हा सुटेल त्याची शाळा आता. बघा जरा पण आले नाहीत. पण मोबाईल तो आपण हातामध्ये मोबाईल हातात घेऊ शकतो आणि बघू शकतो. बाकी दुसरं काही काम वगैरे आम्हाला जमत नाही.
What is this?
काय तर what is this. Tanmay आज लय खुश आहे तन्मयचा बर्थडे म्हणून. संध्याकाळी तन्मयचा बर्थडे celebration करते.
Hello मानव, शनिवारी अ, र- शाळा किती वाजता सुटत राहते रे दुपारची?
बघा आम्हाला शाळा कितीला सुटते ते पण माहीत नाही.
हा,
बघितलं
किती?
तर मग जेवण झालंय सगळं, आवरून बिवरून झालंय.
तीनला? तीन किंवा साडेतीन. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
सम्राट येईल आता स्कूलमधून. मारा रिचार्ज.
लय वैताग देते तू मला खरंच.
मग रिचार्ज मारणार कोण मला?
अरे प्र- काय रिचार्ज रिचार्ज कर.
अरे आता आपले रिचार्ज संपला तर आपण नवऱ्याला सांगणार ना रिचार्ज मारायला.
अरे घरात आपण व्हॉट्सअप कॉल करू शकतेस तू.
अरे पण वायफाय कधी बंद पडतो आणि आमचा वायफाय बंदच पडतो, कारण की आमच्या इकडे माकडं येतात रोज सकाळी संध्याकाळी. मग तो बंद पडतो कधी कधी, वायर वगैरे loose motion loose motion loose connection झालं ना मग तो बंद पडतो. मग त्याच्यामुळे रिचार्ज, मग हा माणूस मग रिचार्ज पण मारू मारून देईना. बघा कसं कंटाळा करायला लागला रिचार्ज मारायला. किती रुपयाचा रिचार्ज आहे?
साडेचारशे.
साडेतीनशे साडेतीनशे साडेचारशे लगेच जीपे करते तुम्हाला. रिचार्ज मारा मला, चला.
हा, मग एक काम कर ना, मग तू तुझाच रिचार्ज करून घे.
मग मला जमत नाही ना ते, मग तुमच्या ह्याच्यात ना करा, मी पैसे मारते.
दे, मी करून देतो.
तुम्ही करा, मी जीपे मारते.
हा.
मला जमत नाही रिचार्ज करायला म्हणून बोलले.
हो, मी दाखवतो ना तुला ते.
हा नाही नाही आला डुक्कर
मला बी द्या. माझ्या दिले पैसे.
डुक्कर आया, पैसा आया भाई, पैसा आया मेरा वाला पैसा पैसा.
पैसे काय आहे?
माझ्या भावाने मला पैसे आणून दिलेत.
काल वीस हजार रुपये दिले ते बी सांगा कोणाला.
हा काल वीस हजार रुपये दिले मला माझ्या भाऊनी. का दिलेत हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल, याचं काय रिझन आहे. तो एवढा ॲटिट्यूड मध्ये वीस हजार रुपये दिले काल तुला, वीस हजार रुपये दिले.
पाचशे रुपये मारले नाही अकाउंटवर.
तसं काय माझेच मला रिटर्न केलेले आहेत त्यांनी, शानपणा करायला लागलाय.
अगर मग खाली नेक्स्ट व्लॉगला सांगाल मी त्यात.
हा तर तुम्हाला सांगते नेक्स्ट ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगला. मारला का रिचार्ज?
त्याच्यात माझं बी संपलाय.
तेरी बोन.
तू पण कमवते, तो पण कमवतोय, त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही तुमचे तुमचे रिचार्ज मारते.
हे बघा मी किती कमवलं तरी मी तुमच्याकडनंच रिचार्ज मारणार आहे की नाही?
माझ्याकडे तर काहीच नाही कमवायचं. माझ्याकडे तर काहीच नाही.
मी किती पण कमवलं तर मी तुमच्याकडनंच रिचार्ज मारणार.
गाडी घ्यायची दुसरी.
गाडी घ्यायची, हे जर तोंड बघा हागलेवानी येण्याला गाडी घ्यायची.
साथी साथी.
गाडीचं लोन क्लोज कर. हा
हा बाई, त्या टी शर्टचं नाव नको घेऊ बाई, त्यांना गिफ्ट भेटलेलं आहे ते.
साथी.
हा, फिलिप्सवाल्याने गिफ्ट दिलेलं आहे त्याला.
काय बोललो? गाडीचं लोन क्लोज कर.
किती बाकी आहे?
काय असेल पन्नास पंचावन्न.
चला तर मग रिचार्ज मारण्याची प्रोसिजर चालू आहे.
तो किती आहे?
बघा ना, तुम्हाला दिसतं ना.
भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
सांगितलं ना,
मुटरूत फायनान्स.
सात महिने भरले आपण.
गुड बाय. गुड बाय म्हणजे बाय.
मग एप्रिल पर्यंत होतं ना.
व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा आणि Subscribe
काय?
अठरा महिने ना.
हा मग सात महिने झाले आज.
करायला नक्कीच विसरू नका. तोपर्यंत Bye bye.
मग अकरा महिने बाकी आहे ना.
हा मग अकरा इंटू.